Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
अहमदनगरमध्ये शिक्षकांचा भव्य सन्मान सोहळा, आदर्श शिक्षक आणि शिक्षक जीवन गौरव पुरस्कार वितरण दिमाखात पार पडला. हा सोहळा समीरभाई फ्रेंड सर्कल मुकुंदनगर यांच्या वतीने आणि युथ आयकॉन फाउंडेशनच्या सहकार्याने हॉटेल पंचवटिका, डीएसपी चौक, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाशेजारी, अहमदनगर येथे उत्साहात पार पडला. शिक्षकांचा सन्मान, त्यांचे योगदान आणि त्यांचे समाजकार्य अधोरेखित करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार तसेच शिक्षक जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रमुख उपस्थितीमध्ये दिनकर टेमकर, माजी शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य, शेख अलीम सर, शिक्षण विस्तार अधिकारी, मेहबूब सय्यद, आरटीओ, खालिद शेख सर, प्राचार्य ITI, Kadir sir, Shahada madam, convent school यांचा समावेश होता. या मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिकच चार चांद लागले.
प्रज्वलित करण्यासाठी अर्पण केले. तर ज्यांच्या जयंतीनिमित्त आपण शिक्षण दिन साजरा करतो असे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत शिक्षण देण्याचं कार्य केले असे डॉक्टर APJ Abdul Kalam आणि भारताचे पहिले शिक्षण मंत्री डॉक्टर अबुल कलाम आझाद यांच्या प्रतिमेला आपण वंदन करून आजच्या या भव्य कार्यक्रमाची सुरुवात करूयात. आणि यानंतर जे आलेले उपस्थित पाहुणे आहेत त्यांचा आपण सत्कार सन्मान करून या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेले दिनकर दिनकर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. साहेब हे माजी शिक्षण संचालक आहेत महाराष्ट्र राज्याचे. समीर भाई यांना मी विनंती करतो की त्यांनी साहेबांचा सत्कार करायचा आहे. दिनकर साहेब.